नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, सोबत सराव पेपर आणि नोट्स, जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे. तुम्हाला या सर्व PDF एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच पाठवल्या जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, खालीलपैकी नदीमधलं सर्वात मोठे बेट, खालीलपैकी बघा नदीमधलं सर्वात मोठे बेट खालीलपैकी कोणतं बेट आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, माजुली हे बेट नदीमधलं सर्वात मोठे ते बेट आहे. विद्यार्थी मित्रांनो, माजुली हे बेट ब्रह्मपुत्र या नदीमध्ये आहे आणि ते आसाम या राज्यामध्ये आहे. बघा प्रश्न क्रमांक दुसरा बघा, कोल्लेरू आणि पुलिकत हे सरोवरे खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा कोल्लेरू आणि पुलिकत ही सरोवरे खालीलपैकी कोणत्या राज्यामधली सरोवरे आहेत? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, आंध्र प्रदेश या राज्यामध्ये ती सरोवरे आहेत. बघा प्रश्न क्रमांक तिसरा बघा, भारताची स्थानिक वेळ ग्रीनिज प्रमाण वेळेपेक्षा खालीलपैकी किती तासांनी पुढे आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, भारताची स्थानिक वेळ विद्यार्थी मित्रांनो ग्रीनिज प्रमाण वेळेपेक्षा 5.5 तासांनी ती पुढे आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, बिहू हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? बघा बिहू हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये साजरा तो केला जातो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 विद्यार्थी मित्रांनो, बिहू हा सण आसाम या राज्यामध्ये तो साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 5 बघा, कावरत्ती खालीलपैकी कोणत्या संघराज्य प्रदेशाची राजधानी? बघा कावरत्ती हे पुढीलपैकी कोणत्या संघराज्य प्रदेशाची राजधानी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, बघा लक्षद्वीप विद्यार्थी मित्रांनो यांची कावरत्ती ही राजधानी आहे. प्रश्न क्रमांक 6 बघा, जिम कॉर्बेट बघा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? जिम कॉर्बेट हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, जिम कॉर्बेट हे अभयारण्य उत्तराखंड या राज्यामध्ये आहे.
बघा, प्रश्न क्रमांक 7 बघा, इंदिरा पॉईंट हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या बेटावर? इंदिरा पॉईंट हे पुढीलपैकी कोणत्या बेटावरचं या ठिकाणी स्थान आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील इंदिरा पॉईंट. बघा, हे निकोबार या बेटावरचं ते एक महत्त्वपूर्ण ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक 8 बघा, भारताचा सर्वाधिक भूभाग खालीलपैकी कशाने व्यापला? बघा, भारताचा सर्वाधिक भूभाग खालीलपैकी कशाने व्यापलेला आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 3 राहील, भारताचा सर्वाधिक भूभाग हा प्राचीन पठाराने तो व्यापलेला आहे. बघा, प्रश्न क्रमांक 9 बघा, भारतीय द्वीपकल्पाचं दक्षिणेचं टोक खालीलपैकी कोणत्या? भारतीय द्वीपकल्पाचं दक्षिणेचं टोक खालीलपैकी कोणतं टोक आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, भारतीय द्वीपकल्पाचं दक्षिणेचं टोक म्हणजे कन्याकुमारी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 10 बघा, लोकसंख्येने सर्वात कमी घनता असलेला केंद्रशासित प्रदेश खालीलपैकी. बघा, लोकसंख्येने सर्वात कमी घनता असलेला केंद्रशासित प्रदेश खालीलपैकी कोणता आहे? बघा, सर्वात कमी लोकसंख्येची घनता बघा अंदमान आणि निकोबार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 11 बघा, टिहरी हे भगीरथी नदीवरचं धरण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? टिहरी हे भगीरथी नदीवरचं धरण आहे विद्यार्थी मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं ते धरण आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, टिहरी हे धरण उत्तराखंड या राज्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण धरण आहे. प्रश्न क्रमांक 12 बघा, कलिंग प्रदेश पुढीलपैकी कोणत्या राज्याचं ऐतिहासिक नाव आहे? कलिंग प्रदेश खालीलपैकी कोणत्या राज्याचं या ठिकाणी ऐतिहासिक नाव आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, तर कलिंग प्रदेश हे ओडिशा या राज्याचं ते ऐतिहासिक नाव आहे. प्रश्न क्रमांक 13 बघा, कार्निवल हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये साजरा? बघा, कार्निवल हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? बघा, परीक्षेमध्ये पडणारा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, तर कार्निवल हा सण गोवा राज्यामध्ये तो प्रामुख्याने साजरा केला जातो. बघा, प्रश्न क्रमांक 14 बघा, भारतामध्ये उपग्रह प्रक्षेपण केंद्र खालीलपैकी बघा भारतामध्ये उपग्रह प्रक्षेपण केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील श्रीहरिकोटा हे आंध्र प्रदेश या राज्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, तर श्रीहरिकोटा हे भारतामधलं प्रमुख उपग्रह प्रक्षेपण केंद्र आहे. प्रश्न क्रमांक 15 बघा, कोटा औष्णिक ऊर्जा केंद्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा, कोटा औष्णिक ऊर्जा केंद्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, कोटा हे राजस्थान या राज्यामधलं औष्णिक ऊर्जा केंद्र आहे. प्रश्न क्रमांक 16 बघा, राजा रवी वर्मा हे पुढीलपैकी कोणत्या गोष्टीसाठी प्रसिद्ध होते? बघा, राजा रवी वर्मा हे पुढीलपैकी कोणत्या गोष्टीसाठी प्रसिद्ध होते? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, तर राजा रवी वर्मा हे चित्रकलेसाठी ते प्रसिद्ध होते. प्रश्न क्रमांक 17 बघा, सिंधू नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? बघा, सिंधू नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणापासून होतो?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील कैलास बघा मानसरोवर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो सिंधू नदीचा उगम होतो. प्रश्न क्रमांक 18 बघा, शेतकऱ्यांना बघा मुद्रा स्वास्थ्य कार्ड वितरित करणारे देशामधलं बघा पहिलं राज्य पुढीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, शेतकऱ्यांना मृदा स्वास्थ्य कार्ड वितरित करणारे राजस्थान राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, हिमालय हा पर्वत पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? बघा हिमालय हा पर्वत खालीलपैकी कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? बघा परीक्षेमध्ये हा प्रश्न बघा वारंवार विचारला जाणारा तो प्रश्न आहे. बघा हिमालय हा पर्वत कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? तर वली या प्रकारचा तो पर्वत आहे. प्रश्न क्रमांक बघा 20 बघा, भारतामध्ये 100% साक्षरता असलेलं राज्य खालीलपैकी 100% साक्षरता खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 4 राहील केरळ या राज्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो 100% साक्षरता आहे. प्रश्न क्रमांक 21 बघा, बघा भारताच्या बघा सागरी सीमांचं रक्षण करण्याची जबाबदारी खालीलपैकी कोणा, भारतामध्ये बघा सागरी सीमांचं रक्षण करण्याची जबाबदारी खालीलपैकी कोणावर आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील नौदलावरती या ठिकाणी जबाबदारी आहे. प्रश्न क्रमांक 22 बघा, नैऋत्य मोसमी वारे खालीलपैकी कोणत्या कालावधीमध्ये प्रामुख्याने वाहतात? बघा नैऋत्य मोसमी वारे खालीलपैकी कोणत्या कालावधीमध्ये प्रामुख्याने वाहतात? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील जून ते सप्टेंबर या कालावधी विद्यार्थी मित्रांनो नैऋत्य मोसमी हे वारे वाहत असतात. प्रश्न क्रमांक 23 बघा, खालीलपैकी कोणत्या राज्याला सर्वाधिक लांबीची समुद्र सीमा ही लाभली? बघा खालीलपैकी कोणत्या एका राज्याला विद्यार्थी मित्रांनो सर्वाधिक या ठिकाणी समुद्र सीमा ही लाभलेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील गुजरात या राज्याला विद्यार्थी मित्रांनो सर्वाधिक या ठिकाणी समुद्र किनारा हा लाभलेला आहे. बघा प्रश्न क्रमांक बघा 24 बघा, दार्जिलिंग हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? दार्जिलिंग हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न बघा, हा पण प्रश्न परीक्षा बघा विद्यार्थी मित्रांनो परीक्षेमध्ये वारंवार विचारला जाणारा प्रश्न आहे. तर पश्चिम बंगाल या राज्यामध्ये दार्जिलिंग हे थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक बघा 25 बघा, आग्रा हे शहर पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठी आहे? बघा आग्रा हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील आग्रा हे शहर यमुना नदीच्या काठी आहे. प्रश्न क्रमांक बघा 26 बघा, शिवसमुद्रम हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? शिवसमुद्रम बघा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर तो कर्नाटक या राज्यामध्ये आहे.
प्रश्न क्रमांक बघा 27 बघा, भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये सर्वात जास्त रबराचं उत्पादन हे बघा भारतामध्ये सर्वात जास्त रबराचं उत्पादन कोणत्या राज्यामध्ये होत असते? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 4 आहे, केरळ या राज्यामध्ये सर्वाधिक रबराचं उत्पादन हे होत असते. प्रश्न क्रमांक 28 बघा, खालीलपैकी कोणत्या एका राज्याला समुद्र किनारा नाही? बघा खालीलपैकी कोणत्या एका राज्याला समुद्र किनारा नाही? या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 4 आहे, आसाम या राज्याला समुद्र किनारा हा नाही. प्रश्न क्रमांक 29 बघा, अल्मोडा हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? अल्मोडा हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, अल्मोडा हे थंड हवेचं ठिकाण उत्तराखंड या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक बघा 30 बघा, ड्युरँड रेषा खालीलपैकी कोणत्या दोन देशामधली सीमारेषा? ड्युरँड बघा ही सीमारेषा विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणत्या दोन देशामधली सीमारेषा आहे? मग या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 2 राहील, पाकिस्तान आणि अफगाणिस्तान या दोन देशामध्ये ड्युरँड ही सीमारेषा आहे. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, खालीलपैकी कोणता देश विद्यार्थी मित्रांनो सार्क या संघटनेचा सदस्य देश नाही? बघा खालीलपैकी कोणता देश विद्यार्थी मित्रांनो सार्क संघटनेचा सदस्य देश नाही? बघा म्यानमार विद्यार्थी मित्रांनो, म्यानमार हा सार्क संघटनेचा सदस्य देश नाही. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, मुडदूस हा रोग पुढीलपैकी कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होणारा तो रोग आहे? बघा मुडदूस हा रोग बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 आहे, मुडदूस हा ड जीवनसत्वाच्या अभावी होणारा तो रोग आहे. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, पंजाबी या भाषेची लिपी खालीलपैकी कोणती आहे? बघा पंजाबी या भाषेची लिपी खालीलपैकी कोणती लिपी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, गुरुमुखी या ठिकाणी आपलं पंजाबी भाषेची लिपी आहे. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, भारतामध्ये सर्वात पहिल्यांदा सूर्य खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये उगवतो? भारतामध्ये सर्वात पहिल्यांदा सूर्य खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये उगवतो? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता तर अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो सर्वात पहिल्यांदा हा सूर्य उगवत असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताचे पहिले गव्हर्नर जनरल खालीलपैकी बघा भारताचे पहिले गव्हर्नर जनरल खालीलपैकी कोण होते? बघा लॉर्ड विल्यम बेंटिक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कागदाचा शोध खालीलपैकी कोणत्या देशाने लावला? कागदाचा शोध खालीलपैकी कोणत्या देशाने लावला होता? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला विद्यार्थी मित्रांनो, कागदाचा शोध खालीलपैकी कोणत्या देशाने लावला होता? तर चीन देश या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 6 बघा, गौतम बुद्धांचे लहानपणीचे नाव खालीलपैकी काय होते? गौतम बुद्धांचे लहानपणीचे नाव खालीलपैकी काय होते? तर सिद्धार्थ हे गौतम बुद्धांचे लहानपणीचे नाव होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रात आंधळेपणा खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होणारा तो रोग आहे? बघा रात आंधळेपणा विद्यार्थी मित्रांनो अजीवनसत्वाच्या अभावी रात आंधळेपणा हा रोग या ठिकाणी होऊ शकतो.
प्रश्न क्रमांक 8वा बघा, पोंगल हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? बघा, पोंगल हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये साजरा तो केला जातो? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, पोंगल हा सण तामिळनाडू या राज्यामध्ये प्रामुख्याने साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 9 बघा, भांगडा हे पुढीलपैकी कोणत्या राज्याचे लोकनृत्य आहे? बघा, भांगडा हे खालीलपैकी कोणत्या राज्याचं लोकनृत्य आहे? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 2 राहील, भांगडा हे पंजाब या राज्याचं लोकनृत्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इन्कलाब जिंदाबाद ही घोषणा खालीलपैकी कोणी दिली? बघा, इन्कलाब जिंदाबाद ही घोषणा खालीलपैकी कोणी दिलेली घोषणा आहे? तर भगतसिंग यांनी ती दिलेली घोषणा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जलियनवाला बाग हत्याकांड केव्हा आणि कोठे झाले? बघा, जलियनवाला बाग हत्याकांड केव्हा आणि कोठे झाले होते? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न असतो विद्यार्थी मित्रांनो, जलियनवाला बाग हत्याकांड 13 एप्रिल सन 1919 अमृतसर या शहरामध्ये जलियनवाला बाग हत्याकांड हे झाले होते. प्रश्न क्रमांक 12 बघा, पारो हे विमानतळ पुढीलपैकी कोणत्या देशामधलं विमानतळ आहे? बघा, पारो हे विमानतळ खालीलपैकी कोणत्या देशामधलं ते विमानतळ आहे? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 3 राहील, पारो हे विमानतळ भूतान या देशामधलं ते विमानतळ आहे. प्रश्न क्रमांक 13 बघा, जिम कॉर्बेट हे राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, जिम कॉर्बेट विद्यार्थी मित्रांनो उत्तराखंड या राज्यामधलं ते राष्ट्रीय उद्यान आहे. प्रश्न क्रमांक 14 बघा, भारतामध्ये नोटाबंदीची घोषणा खालीलपैकी केव्हा झाली? भारतामध्ये नोटाबंदीची घोषणा खालीलपैकी केव्हा झाली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, 8 नोव्हेंबर सन 2016 मध्ये नोटाबंदीची घोषणा ही झाली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महात्मा गांधी यांना राष्ट्रपिता ही पदवी खालीलपैकी महात्मा गांधीजी यांना राष्ट्रपिता ही पदवी खालीलपैकी कोणी दिली होती? तर सुभाषचंद्र बोस यांनी महात्मा गांधी यांना राष्ट्रपिता ही पदवी दिली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मध्यवर्ती वस्तू संग्रहालय पुढीलपैकी मध्यवर्ती वस्तू संग्रहालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर नागपूर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो मध्यवर्ती वस्तू संग्रहालय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गुगल क्लासरूमची अंमलबजावणी करणारे बघा पहिलं राज्य पुढीलपैकी गुगल क्लासरूमची अंमलबजावणी करणारे पहिलं राज्य पुढीलपैकी कोणतं राज्य आहे? तर या ठिकाणी महाराष्ट्र राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्रत्येक घरामध्ये LPG gas जोडणी असणारे भारतामधलं बघा पहिलं राज्य पुढीलपैकी प्रत्येक घरामध्ये LPG gas जोडणी असणारं पहिलं राज्य पुढीलपैकी कोणतं राज्य आहे? तर हिमाचल प्रदेश राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 19 बघा, महाराष्ट्र राज्यामधलं बघा पहिले दिव्यांगासाठीचं न्यायालय बघा पहिले दिव्यांगासाठीचं न्यायालय पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे?
बघा, पहिले दिव्यांगासाठीचं न्यायालय विद्यार्थी पुणे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मानवी शरीरामधली सर्वात मोठी ग्रंथी खालीलपैकी. बघा, मानवी शरीरामधली सर्वात मोठी ग्रंथी खालीलपैकी कोणती ग्रंथी असते? तर यकृत ग्रंथी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पोलिओची लस वयाच्या खालीलपैकी किती वर्षापर्यंत देता येते? बघा, पोलिओची लस वयाच्या किती वर्षापर्यंत देता येते? 0 ते 5 वर्ष, म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 22 बघा, कावीळ बघा खालीलपैकी कोणत्या अवयवावर परिणाम करतो? कावीळ हा रोग खालीलपैकी कोणत्या अवयवावर परिणाम करतो? कावीळ, तर कावीळ हा प्रामुख्याने यकृतावर तो परिणाम करत असतो. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, 8 ऑक्टोबर या दिवशी खालीलपैकी कोणता दिवस या ठिकाणी साजरा केला जातो? बघा, 8 ऑक्टोबर या दिवशी खालीलपैकी कोणता दिवस या ठिकाणी साजरा केला जातो? 8 ऑक्टोबर भारतीय वायुसेना दिवस या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 24 बघा, सूर्यमालेमधला सर्वात लहान ग्रह खालीलपैकी, सूर्यमालेमधला सर्वात लहान ग्रह पुढीलपैकी कोणता ग्रह आहे? बुध ग्रह या ठिकाणी सूर्यमालेमधला सर्वात लहान तो ग्रह आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंजाब केसरी म्हणून खालीलपैकी कोणाला पंजाब केसरी या नावाने खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? बघा, पंजाब केसरी या नावाने विद्यार्थी मित्रांनो लाला लजपत राय यांना प्रामुख्याने ओळखले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गायत्री मंत्र खालीलपैकी कोणत्या पुस्तकामध्ये, बघा गायत्री मंत्र खालीलपैकी कशामध्ये लिहिलेला आहे? गायत्री मंत्र बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, गायत्री मंत्र हा ऋग्वेदामध्ये तो लिहिलेला आहे. प्रश्न क्रमांक 27 बघा, राष्ट्रीय विज्ञान दिवस खालीलपैकी केव्हा असतो? राष्ट्रीय विज्ञान दिवस खालीलपैकी केव्हा असतो? बघा, 28 फेब्रुवारी या दिवशी राष्ट्रीय विज्ञान दिवस असतो. प्रश्न क्रमांक 28, राष्ट्रीय युवा दिवस खालीलपैकी कोण, राष्ट्रीय युवा दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 12 जानेवारी या दिवशी विद्यार्थी मित्रांनो राष्ट्रीय युवा दिवस असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सूर्यकिरण पृथ्वीवर पोहोचण्यासाठी खालीलपैकी किती वेळ लागतो? सूर्यकिरण पृथ्वीवर पोहोचण्यासाठी खालीलपैकी किती वेळ लागतो? बघा, 8 मिनिटे 20 सेकंद या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा 30 बघा, विजेच्या दिव्यामध्ये खालीलपैकी कोणत्या धातूची, बघा विजेच्या दिव्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो कोणत्या धातूची तार असते? बघा विजेच्या दिव्यामध्ये टंगस्टन या धातूच्या ठिकाणी तार असते. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, मानवी शरीरामध्ये खालीलपैकी कोणत्या पेशी विद्यार्थी मित्रांनो रोगजंतूचा प्रतिकार करू शकतात? बघा मानवी शरीरामध्ये खालीलपैकी कोणत्या पेशी असतात त्या रोगजंतूचा प्रतिकार करू शकतात? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, सोबत सराव पेपर, नोट्स, मागील सर्व पेपर, तुम्हाला सर्व काही मिळून जाईल फक्त आणि फक्त 99 रुपयामध्ये. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे. तुम्हाला सर्व PDF एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच मिळून जातील. त्यामध्ये सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.